नमस्कार, Snehal Recipe मराठीमध्ये आज ना आपण palakachivadi कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय टेस्टी, खमंग आणि खुसखुशीत अशी ही वडी बनते. तुम्हाला खाताना कळणारच नाही की ही palakachivadi आहे. चला तर मग सुरुवात करूयात.
त्यासाठी ना आपल्याला दोन अशा पालकाच्या छोट्या छोट्या जुड्या घ्यायच्या आहेत. आपल्याला पालकाची फक्त पानं निवडून घ्यायची आहेत. तर याप्रमाणे आपल्याला पालकाची पानंही निवडून घ्यायची आहेत. आता ही आपण पानं स्वच्छ धुवून घ्यायची पाण्याने. पालक हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतला की ते याप्रमाणे चाळणीवर नितळत ठेवायचं. पाच ते दहा मिनिटं हे आपल्याला निथळून घ्यायचंय, जेणेकरून त्यातील जे पाणी राहिलेलं असेल ना ते निथळून जाईल. पाणी हे व्यवस्थित निथळून घेतलं की त्यातील काही पानं घ्यायची, याप्रमाणे असा त्याचा एक रोल करून घ्यायचा आणि मग ती चिरून घ्यायची. याचप्रमाणे आपल्याला संपूर्ण पालकची पानंही चिरून घ्यायची आहेत. संपूर्ण पालक हे चिरून घेतलं की यामध्ये आता ना फार नाही, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, दोन चमचे सफेद तीळ घालायचे, एक चमचा तांदळाची पिठी घालायची आहे. आता ना खलबत्त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या आहेत. लसूण आणि मिरची ना आपल्याला याप्रमाणे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे. आता ही ठेचून घेतलेली लसूण आणि मिरची या मिश्रणामध्ये घालूयात. त्याचसोबत ना यामध्ये एक चमचा लिंबाचा रस घालूयात, एक कप बेसन आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच थोडी आपण अशी पाव चमचा साखर घालूयात. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलात तरी चालेल. आता ना हे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असं मिसळून घेऊयात. सुरुवातीला आधी पाणी नाही घालायचं, आधी मिसळून घ्यायचं संपूर्ण जिन्नस. पालकामध्ये काही प्रमाणात पाणी असतं. गरज लागली की थोडं पाणी घ्यायचं हातामध्ये. सुरुवातीला थोडंच पाणी घ्यायचं आहे, आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणून सुरुवातीला आधी थोडं पाणी घ्यायचं आणि जर गरज लागली नंतर पाणी आपण घालायचं तरीही चालेल. तर हे पहा, याचप्रमाणे आपल्याला संपूर्ण मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त पाणी नाही वापरायचं, अगदी थोडं पाणी वापरायचं आणि याप्रमाणे असा गोळा करून घ्यायचा आहे. आता एका चाळणीमध्ये थोडंसं तेल लावायचं, संपूर्ण चाळणीला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचंय, जेणेकरून जे मिश्रण आहे ना ते चाळणीला चिकटणार नाही. आता तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ना ते चाळणीवर ठेवायचं, त्याला याप्रमाणे असं पसरवायचं, तसा असा गोळा व्यवस्थित असा करून घ्यायचा, हाताने आकार द्यायचा त्याला. तर याला असा व्यवस्थित असा आकार दिला की दुसरीकडे ना मी पाच एक मिनिटं पाणी हे भांड्यामध्ये तापत ठेवलं होतं, त्यावरील झाकण काढायचं आणि त्यावर अशी चाळणीही ठेवून घ्यायची. चाळणीवर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. चला तर मग palakvadi ही वाफेवरती आपण आधी शिजवून घेऊयात.
तर इथे ना जवळजवळ चौदा ते पंधरा मिनिटं अशी झाली आहेत. आता यावरील आपण झाकण काढूयात. आता यामध्ये या सुरीने आपण चेक करूयात. तर तुम्ही पाहू शकता सुरीला थोडं मिश्रण हे चिटकलं आहे, म्हणजेच आपलं हे जे मिश्रण आहे ना ते आतून अजूनही थोडं कच्चं आहे. आता यावर आपण पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे फार वेळ नाही, फक्त पाच एक मिनिटं आणखी शिजवून घ्यायचं आहे. तर आता ना पाच मिनिटांनंतर हे झाकण काढायचं, आपला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आहे ना ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मग त्याच्या वड्या आपल्याला पाडायच्या आहेत. गरम गरम असताना जर आपण याच्या वड्या पाडल्या ना तर त्या कुस्करू शकतात, म्हणूनच आपल्याला हे थंड करून घ्यायचंय आणि मग त्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत, जेणेकरून ना वड्या ह्या व्यवस्थित पाडल्या जातील. मिश्रण हे पूर्णपणे थंड करून घेतलं तर याच्या ना आपल्याला वड्या अशा पाडायच्या आहेत. तर हे पहा, चाळणीला तेल लावल्यामुळे ना हे मिश्रण अलगद असं निघत आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण वड्याच्या पाडू शकतो, पातळ किंवा जाड, तुम्ही कशाही याच्या वड्या पाडू शकता. मी यातला डीप फ्राय नाही करणार आहे, मी याला शॅलो फ्राय करत आहे, म्हणजे जास्त तेलाचा वापर होणार नाही. चला तर मग याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. मी ना इथे संपूर्ण मिश्रणाच्या वड्या पाडून घेतल्या आहेत. किती छान अशा वड्या पाडल्या गेल्या आहेत. या अशा न तळताही तुम्ही खाल्लात तरीही त्या छान लागतात. आपल्या पालकच्या वड्या तर बनून तयार आहेत. चला तर मग त्या आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. त्यासाठी ना पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान तापलं की यामध्ये एक एक करून अशा वड्या ठेवून घ्यायच्या. पॅनमध्ये मावतील एवढ्या वड्या आपल्याला आधी यामध्ये घ्यायच्या आहेत. मी ना इथे या शॅलो फ्राय करून घेत आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही डीप फ्राय करून घेतलात तरीही चालेल, पण तुम्ही याप्रमाणे जर शॅलो फ्राय केलात तरीही या वड्या कुरकुरीत आणि मस्त अशा खमंगच होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि हो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केलात तर पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क आहे. चला तर या वड्या आपण व्यवस्थित अशा शॅलो फ्राय करून घेऊयात. संपूर्ण वड्या या ठेवून घेतल्या ना की आता गॅस कमी ठेवून आपल्याला हे मंद आचेवरती एका बाजूनेच जवळजवळ पाच एक मिनिटं ह्या तळून घ्यायच्या आहेत. मंद आचेवरती त्या शेकवून घ्यायच्या आहेत. तर इथे जवळजवळ पाच मिनिटांनी या वड्या आपण दुसऱ्या साईडला पलटायच्या आहेत. मस्तच तुम्ही पाहू शकता वड्या ह्या एका बाजूने छान अशा शेकल्या गेल्या आहेत. आता या संपूर्ण वड्या आपण दुसऱ्या बाजूला पलटून घेऊयात. सगळ्या वड्या ना दुसऱ्या बाजूला पलटून घेतल्या ना की आपल्या दुसऱ्या बाजूनेही आणखी या पाच मिनिटं तळून घ्यायच्यात. त्या मंद आचेवरती शेकवून घ्यायच्यात. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, गॅस कमीच ठेवायचा आहे आणि या वड्या आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या बाजूनेही या वड्या मी पाच एक मिनिटं छान अशा शॅलो फ्राय करून घेतल्या आहेत. दुसऱ्या बाजूला आपण चेक करून पाहूयात. मस्तच दुसऱ्या बाजूनेही या वड्या छान अशा शेकल्या आहेत. आता या वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याचप्रमाणे राहिलेल्या वड्या पूर्णपणे आपण तळून घेऊयात.
पालकच्या आपल्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत वड्या ह्या बनवून तयार आहेत. खाताना कोणालाच कळणार नाही की या वड्या पालकाच्या आहेत. पाहिलात ना किती मस्त अशा कुरकुरीत झाल्यात. तुम्ही पण नक्की करून पहा. चला तर भेटूयात अशाच नवनवीन रेसिपी सोबत. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.